नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Kailas Pund आपले स्वागत करतो माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी ज्या मिरचीच्या प्लॉटमध्ये उभा आहे इथे मागच्या 2 महिन्यापासून मी आपल्या या मिरचीच्या पिकासाठी शेतकऱ्यांना ट्रीटमेंट देत आहे आणि सोबतच या मिरची पिकामध्ये शेतकऱ्यांनी टरबूजाची सुद्धा लागवड ही केलेली आहे. तर मित्रांनो, आज 2 महिने सरासरी या मिरचीला होत आलेले आहे आणि आपण बघू शकतो मिरचीची कंडिशन आज कशा प्रकारे ही बनत आहे. हे 2 महिन्याचे झाड आहे मित्रांनो, या पद्धतीने आपण बघू शकतो पूर्ण. मित्रांनो, आपण बघू शकतो IMC कंपनीचे agro activator, booster, seed care आणि प्लांट केअर या चारही प्रोडक्टचा वापर या मिरची पिकासाठी केला गेलेला आहे. त्याची ओव्हरऑल कंडिशन आपण बघू शकतो. फुटव्याची संख्या या पद्धतीने ही झालेली आहे आणि नवीन अजून भरपूर प्रमाणात फुटवे यायला सुरुवात झालेली आहे. सोबत मित्रांनो, मिरचीचा जो पहिले आपण हाताळणी म्हणतो, मिरची आता लवकरात लवकर तोडण्यासाठी सुद्धा ही येते. 4-4 5-5 मिरच्या एका झाडाला ह्या बनलेल्या आहे. या पद्धतीने झाडाची पूर्ण डेव्हलपमेंट ही झालेली आहे. जर आपण ओव्हरऑल याच्यामधलं जर टरबूजाचं पीक बघितलं तर टरबूजाचे जे पिकाची कंडिशन आपण जर बघितली तर पूर्ण टरबूजाचे झाडं एकदम फ्रेश आहे, ज्याच्यामध्ये आज या पद्धतीने टरबूजाची साईज बनायला ही आता सुरुवात झालेली आहे आणि पूर्ण झाडावरती कुठेच नागाळाई, मावा, तुडतुडा, थ्रिप्स या कुठल्याच किडीचा प्रादुर्भाव या सध्या दोन्ही पिकावरती नाही आहे. मित्रांनो, आपण या पिकासाठी जर IMC कंपनीचा आपणही लागवड केल्याच्यानंतर जर व्यवस्थितपणे आणि योग्य वेळी जर आपण वापर केला तर नक्की आपली मिरची हे पीक या पद्धतीने बहरू शकतं आणि आपल्यालाही मिरची पिकामध्ये जास्तीत जास्त नफा हा मिळू शकतो. आपण जर बघितलं तर हा पूर्ण 1.5 एकरचा प्लॉट आहे. 1.5 एकरच्या प्लॉटमध्ये मित्रांनो एक नंबरची कंडिशन ही आज झालेली आहे आणि लवकरच ह्या मिरचीची हाताळणी ही होणार आहे. आपणही मिरची लागवड करणार असाल किंवा केलेली असेल तर जास्तीत जास्त फुटवे येण्यासाठी, झाडाची क्वालिटी चांगली राहण्यासाठी, झाड वेगवेगळ्या प्रकारच्या किडीला बळी न पडण्यासाठी, सोबतच झाडाची जी व्हायरसपासून मुक्तता राहण्यासाठी किंवा व्हायरस येऊ नये म्हणून, कारण आल्याच्यानंतर मित्रांनो आपण भरपूर खर्च करतो, पण येऊ नये म्हणून जर आपण खर्च केला तर नक्कीच आपली उत्पादन हे चांगल्या प्रकारे वाढू शकतं. तर त्यासाठी आपण सुद्धा आपल्या मिरची पिकासाठी IMC कंपनीचा प्रोडक्ट वापर करा आणि इतर वापरल्याच्या नंतर आपण सुद्धा इतर आजूबाजूच्या शेतकऱ्यांना शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आतापर्यंत आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.